बदलापूर येथील नामांकित शाळेतील दोन विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे, ज्याला सगळीच फाशीची शिक्षा द्या म्हणत होते, संपूर्ण महाराष्ट्र ज्याच्यावर संतापला होता, त्याच अक्षयचा सोमवारी सायंकाळी म्हणजेच काल दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत मृत्यू झाला आहे. तो कसा काय? त्याचे आईवडील काय म्हणत आहेत? त्याने तर नुकताच त्याचा गुन्हा देखील कबूल केला होता की त्याने त्या छोट्या मुलींवर अत्याचार केला होता. मग हे असं डायरेक्ट एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू कसा? जाणून घेऊया संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एकच बोलेल, आज पहिल्यांदा सलाम त्या पोलीस इन्स्पेक्टरला ज्याने हे शुभ काम केलं. असाच एन्काउंटर तुम्ही कोलकात्याच्या त्या गुन्हेगाराचाही करा, म्हणजे या मुलींसारखा त्या डॉक्टर ताईलाही न्याय मिळेल. काल रात्री अक्षयच्या मृत्यूनंतर फटाके वाजवून लोकांनी आनंद साजरा केलाय. जे विरोधी आज हे घडायला नको होतं असे बोलत आहेत त्यांना म्हणा, तुमच्या मुलींना त्या मुलींच्या जागेवर नेऊन ठेवा आणि नंतर बघा तुम्हाला कसं वाटतं. स्वतःच्या मुलींसोबत जेव्हा असे घडते तेव्हाच समजते. चला बघू आता कसा घडला हा प्रकार. अक्षय शिंदेला का घेऊन जात होते बदलापूरला परत? काही दिवसांपूर्वीच बदलापूर येथील एका शाळेत दोन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याचे प्रकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. सगळ्यांनाच आठवत असेल. असे असतानाच अक्षय शिंदे याच्या दुसऱ्या पत्नीने दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्याच्या विरोधात अनैसर्गिक लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्या पत्नीने गेल्या काही दिवसांपूर्वी आपला नवरा दारू पिऊन येत माझा विरोध असतानाही बळजबरीने संबंध प्रस्थापित करतो, हा गुन्हा अक्षय शिंदेवर तिने लावला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठीच ठाणे पोलिसांची crime ब्रांच टीमने त्याला ताब्यात घेतले होते. तसेच त्याला दुपारच्या सुमारास घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता घेऊन जात असताना मुंब्रा बाह्यवळण मार्ग येथे पोहोचताच अक्षयने पोलिसांजवळील बंदूक हिसकावून घेतली आणि पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही त्याच्या दिशेने गोळीबार केला. स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांच्या गोळीबारात अक्षय हा जखमी झाला.
त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हा संपूर्ण प्रकार पोलिसांच्या गाडीतच घडला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागून ते जखमी झाले. अक्षयने एका पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून तीन गोळ्या मारल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. ज्यांच्या गोळीमुळे अक्षयचा मृत्यू झाला त्या पोलीस अधिकाऱ्याने यापूर्वी प्रसिद्ध चकमक फेम अधिकारी प्रदीप शर्मांबरोबर काम केले होते, ज्यांनी असेच एन्काउंटर केलेले आहेत, अशी माहिती समोर येत आहे. दोन्ही विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची कबुली त्याने डॉक्टर आणि पोलिसांसमोर दिली. या कबुली जबाबाचे चित्रीकरणही झाले होते. खटला सुरू असलेल्या कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये तीन आठवड्यापूर्वी पीडित त्या दोन मुलींसमोर आरोपीची ओळख पटली की हाच तो काठीवाला दादा आहे म्हणून त्यांनी ओळखलं. जर अक्षय शिंदेने ही गुन्हा कबूल केला, मुलींनीही हाच तो काठीवाला दादा म्हणून ओळखलं, तर या गुन्हेगाराला जी शिक्षा झाली ती योग्यच झाली आहे. राजकारण यात प्रचंड प्रमाणात घडू शकतं. प्रत्येक आईला आपला मुलगा प्रियच असतो. तो कितीही गुन्हेगारी प्रवृत्तीचा असला तरी तो तिच्यासाठी प्याराच असतो. कोणतीच आई म्हणू शकणार नाही की आपला मुलगा हा चुकीचा आहे, माझा पोरगा असं काही करणार नाही, माझा पोरगा एकदम गरीब होता, अशी घाण सवय त्याला लाग लावलेली नाही. माझा पोरगा फटाकाही वाजवत नाही, तो गाड्यांना घाबरायचा, तो बंदी बंदुकीमधून गोळ्या कसा मारेल, त्याच्यासोबत घातपात करण्यात आलेला आहे, असा त्यांनी आरोप लावला आहे. खरे गुन्हेगार दुसरेच आहेत. माझ्या मुलाला फसवण्यात आलं आणि त्याला मारून टाकण्यात आलं. पोलिसांनी पैसे घेऊन त्याच्यावर गोळ्या झाडल्या, असेही ती आई बोलली. पुढे त्याचे आईवडील बोलत होते. आम्ही दुपारी त्याला भेटायला गेलो होतो. आम्हाला तीन वाजता यायला सांगितलं. साडेतीन वाजता आमची त्याच्यासोबत भेट झाली. चार्जशीट आली आहे असं अक्षयने सांगितलं.
त्याने मला विचारलं की मला केव्हा सोडणार मम्मी? मी त्याला सांगितलं एक महिना थांबावं लागेल. अक्षयला कोणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती. ती त्याच्या खिशात होती. तो दाखवत होता, मात्र मला काही दिसलं नाही. इकडच्याच ती मुलांनी ती दिल्याचं त्याने सांगितलं होतं. त्याला वाचता येत नाही. अर्धवट शाळा शिकलाय मुलगा, त्यामुळे चिठ्ठीत काय लिहिलं होतं ते त्याला माहीत नव्हतं. त्याने मला वाचायला दिली होती. तीन वेळा आम्ही भेटलो होतो. त्याने मला सांगितलं की मी हा गुन्हा केलेला नाही मम्मी, मी त्या मुलींना बोटही लावलं नाही, असं त्याने म्हटलं होतं. तळोजा जेलमध्ये गेल्या सोमवारी पोलिसांनी त्याला भरपूर मारलं असं अक्षयने सांगितलं. आम्ही त्याला विचारलं कसा आहेस, जेवण देतात का? पोलिसांनी त्याला पायाला मारलं, बोटं फोडल्याचे त्याने मला सांगितले. त्याला कपडे नेले होते, ते देखील त्याला देता आले नाहीत. मी सांगितलं की चिठ्ठी देऊन कोणीतरी फसवत असेल तुला, ती फेकून दे. त्याला बदलापूरमध्ये घेऊन जाण्यात येत आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या मुलाला मारलं मारलं आहे, आम्हाला न्याय द्या, तोपर्यंत आम्ही त्याची बॉडी ताब्यात घेणार नाही असे ते म्हणत आहे. खरं तर ती एक आई आहे, तिला वाईट वाटत असेल. आज तीन तिने आपल्या मुलाला गमावलं, म्हणून त्या आईवडिलांना काहीच न बोललेलंच चांगलं राहील. त्यांची चुकी नाही, त्यांच्या मुलाने वाईट मार्ग पत्करला आणि त्याची शिक्षा या आईवडिलांना मिळाली, इतकंच बोलू शकतो आपण. हा जो प्रकार घडला आहे त्यात अनेक विरोधी पक्ष पुढे येऊन बोलत आहे. त्यापैकी सगळे लोक एकच बोलताय, याची न्याय न्यायिक चौकशी झाली पाहिजे. अक्षय शिंदे याने गोळी झाडून घेणे म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदे याने गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय शिंदे पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात? आता सगळेच असे प्रश्न उपस्थित करत आहेत. परंतु तुम्हाला काय वाटतं हे मला क नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. मी तर बोलेन जे झालं ते योग्यच झालं. भर चौकात मारता नाही आलं म्हणून काय झालं? एन्काउंटरमध्ये तो मेला हेच खूप झालं. कारण अशा लोकांना जगण्याचा हक्क नाही. ज्यांना महिलांची, मुलींची, खरं म्हणजे स्त्रियांची इज्जत करता येत नाही त्यांना जीवन जगण्याचा अर्थ नाही.
जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. खऱ्या अर्थाने त्या मुलींना न्याय मिळालाच. तुमच्या प्रतिक्रिया भरभरून आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.